हालेलुया. तर बायबलचं वचन सांगतं की परमेश्वर प्रेम करणं म्हणजे त्याच्या आज्ञा पाळणं होय. हालेलुया. कारण परमेश्वर म्हणतो, मी यज्ञाचा भुकेला नाही बाबा, माझ्या आज्ञा पाळल्यानंच मला आनंद होतो, तो म्हणतो परमेश्वर. Hallelujah, hallelujah. परमेश्वराच्या आज्ञा पाळणं, त्याचा आदर करणं खूप गरजेचं आहे आपल्या जीवनामध्ये, आपल्या परिवारामध्ये. हालेलुया. आपल्या स्वभावामध्ये परमेश्वराचा आदर करणं, त्याची किंमत करणं खूप महत्वाचं आहे. Praise the Lord. जे परमेश्वराचा आदर करतात, परमेश्वराची किंमत करतात, अशा प्रत्येकाचा परमेश्वर मान करतो आणि सन्मान करतो बरं का. त्यांना तो कधीही सोडत नाही परमेश्वर. त्यांच्यावर तो दया करतो, त्यांच्यावर तो कृपा करतो, अनुग्रह त्यांच्यावरतीच करतो. जे परमेश्वराचा सन्मान करतात त्यांचा देखील परमेश्वर म्हणतो मी सन्मान करेन म्हणतो. जर मनुष्याला खऱ्या सुटकाऱ्याची गरज हवी असेल, आपल्या परिवाराच्या बाबतीत असो, कोणतीही समस्या तुमच्या असो, त्याची तुम्हाला सुटकाऱ्याची खूप गरज आहे, तर सुटकारा पाहिजे असेल, दुसऱ्या लेवलला जाण्याची तुमची तयारी असेल, तर परमेश्वराच्या आज्ञा पाळणं खूप गरजेचं आहे. Hallelujah. Praise the Lord. कारण तुम्ही कुठं आहात, कुठं बसत आहात, काय बोलत आहात, काय ऐकत आहात, हालेलुया, तर एक गोष्ट लक्षात ठेवणं की प्रभू मला पाहत आहे आणि प्रभू मला ऐकत आहे. हालेलुया. मी जे काही करतो, मी जे काही बोलतो, जे काही मी करतो, जे काही वागतो, जे काही माझे विचार आहेत, त्यामध्ये परमेश्वर माझ्या बाजूला उभा आहे आणि तो सर्व काही जाणतो. हालेलुया. एक गोष्ट लक्षात ठेवणे की प्रभू मला पाहत आहे आणि प्रभू मला ऐकत आहे. हालेलुया. बायबलचं वचन सांगतं, योहानचं पुस्तक याचा 20वा अध्याय, योहानचं पुस्तक याचा 20वा अध्याय आणि त्यातलं 24 ते 29 वचन सांगतं. योहानचं पुस्तक याचा 20वा अध्याय आणि त्यातील 24 ते 29 वचन.
येशू आला तेव्हा 12 जणातील एक म्हणजे दिदू म्हटलेला थोमा हा त्यांच्या बरोबर नव्हता. म्हणून म्हणून दुसऱ्या शिष्यांनी त्याला सांगितले, आम्ही प्रभूला पाहिले. पण त्याने त्यांना म्हटले, त्याच्या हातात खिळ्यांचे वण पाहिल्या वाचून खिळे होते, त्या जागी आपले बोट घातल्या वाचून व त्याच्या कुशीत आपला हात घातल्या वाचून मी विश्वास धरणारच नाही.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
Bible सांगतं, येशू आला तेव्हा 12 जणांमधील म्हणजे थोमा त्या ठिकाणी नव्हता बरं का. Praise the Lord. आणि त्याला सर्वांनी सांगितलं, प्रभू आमची भेट झाली, प्रभू आला होता बरं का, आम्ही प्रभूला पाहिलं, पण त्याने विश्वास ठेवला नाही. तो म्हटला, प्रभूला ज्या ठिकाणी भोसकला आहे त्या ठिकाणी मी आपला हात लावीन, ज्या हाताला त्याला खीळ ठोकले होते त्या हातामध्ये मी माझी बोट घालीन, त्यावेळेस मी समजेल की प्रभू आला होता. Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord. त्याने विश्वास ठेवला नाही सुसमाचारावरती की प्रभू आला आणि प्रभूला आम्ही पाहिलंय. Praise the Lord. कारण त्यावेळेस तो तिथं नव्हता. तो म्हटला, मी ज्यावेळेस पाहिन डोळे त्यावेळेस मी विश्वास ठेवीन म्हटला. Praise the Lord. Hallelujah. आणि बायबल सांगतं 26व्या वचनामध्ये,
मग 8 दिवसानंतर त्याचे शिष्य पुन्हा एकदा आत असता त्यांच्याबरोबर थोमा होता. तेव्हा दारे बंद असताना येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हाला शांती असो.
हालेलुया. एका खोलीमध्ये त्या असताना, बायबल सांगतो, दरवाजा बंद असताना प्रभू आतमध्ये आले आणि त्यांना म्हटले, तुम्हाला शांती असो. हालेलुया.
हालेलुया.
आणि नंतर त्याने थोमाला म्हटले,
नंतर त्याने थोमाला म्हटले, तू आपले बोट इकडे कर, माझे हात पहा, आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल आणि विश्वासहीन असू नकोस, तर विश्वास ठेवणारा अस. थोमाने त्याला म्हटले, माझा प्रभू व माझा देव. येशूने त्याला म्हटले, तू मला पाहिले आहेस म्हणून विश्वास ठेवला आहेस. पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे ते धन्य.
Hallelujah.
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 Bible सांगतं, प्रभू म्हणतो, तुम्हाला पाहिलंयस म्हणून विश्वास ठेवतोस का? पण जे मला ज्यांनी पाहिले नाहीये, हालेलुया, आणि ते विश्वास ठेवत आहे ते धन्य आहेत म्हणतो बायबलचं वचन सांगतं. हालेलुया. लूकचं पुस्तकाचा 22वा अध्याय आणि त्यातलं 54 ते 61 वचन सांगतं. लूकचं पुस्तकाचा 22वा अध्याय, त्यातलं 54 ते 61.
मग त्यांनी त्याला पकडून चालवले व प्रमुख याजकाच्या घरी नेले. तेव्हा पेत्र दुरून मागे मागे चालू लागला. ते अंगणाच्या मध्यभागी विस्तव पेटून एकत्र बसले होते. त्यांच्यामध्ये पेत्र जाऊन बसला. तेव्हा एका दासीने त्याला विस्तवाच्या उजेडात बसलेला पाहून त्याच्याकडे टक लावून म्हटले, हाही त्याच्या बरोबर होता. पण ते नाकारून तो बोलला, बाई, मी त्याला ओळखत नाही. काही वेळाने दुसऱ्या एकाने त्याला पाहून म्हटले, तूही त्यांच्यातला आहेस. पेत्र म्हणाला, गृहस्था, मी नाही. सुमारे
बायबल सांगतं की प्रभू येशूला ज्यावेळेस पकडण्यात आलं, त्याच्या अगोदर प्रभूने सांगितलं ते, पेत्रा, तू मला 3 वेळा नाकारशील. पेत्राने शपथ वाहिल्या की प्रभू, मी तुला कधीच सोडणार नाही, मी कधी तुला नाकारणार नाहीये म्हटला. हालेलुया. आणि बायबल सांगतं, त्याच रात्री प्रभू त्याला म्हटले, तू मला 3 वेळा नाकारशील, त्याच्या अगोदर कोंबडा आरवणार नाहीये. Praise the Lord. आणि ज्यावेळेस प्रभूला धरून नेण्यात आलं, खूप गर्दीमध्ये पेत्र खूप पाठीमागच्या साईडला उभा होता. Praise the Lord.
आणि पेत्रला एक दासीनं पाहिलं, म्हणले, नाही, तू त्यांच्याबरोबर होता. ते म्हणलं, नाही म्हटलं, मी त्याच्याबरोबर नाही, मी त्याला ओळखत नाहीये म्हटलं. एक व्यक्ती म्हणलं, नाही, तू गृहस्थ, तू त्याच्याबरोबर होता, आम्ही तुला पाहिलेलं आहे. तो म्हणला, गृहस्थ, तू काय बोलतोस हे मला समजत नाही, मी तो नाहीये म्हटला. हालेलुया. पेत्रानं प्रभूचा नाकार केला, इन्कार केला. आणि ज्यावेळेस तिसऱ्या वेळेस तो नाकार केला, त्यावेळेस प्रभूने त्याकडे पाहिलं, त्यावेळेस पेत्राला जाणीव झाली की प्रभू मला म्हटले होते, तू तिला तीन वेळा मला नाकारशील. त्यावेळेस कोंबडा आरवणार. बायबल सांगतं, त्याच क्षणी कोंबडा आरवला आणि पेत्राला आठवण झाली आणि पेत्र रडला, बायबल सांगतं. Praise the Lord. जर तुम्हाला खरा सुटकारा हवा असेल ना, हालेलुया, तर एक गोष्ट लक्षात ठेवणं की देव मला पाहत आहे, देव मला ऐकत आहे, मी काय बोलत आहे, मी कसा वागत आहे, मी कोणत्या ठिकाणी काय करत आहे, हे देव मला सर्वस्व पाहतो बरं का. Praise the Lord. मी काय काम करत आहे, मी रस्त्यानं कसा जात आहे, मी काय पाहत आहे, प्रेज the Lord, मी काय बोलत आहे, हा देव मला ऐकत आहे आणि देव मला पाहत आहे. Praise the Lord. Bible सांगतं, योसेफ देखील, योसेफला माहित होतं प्रभू मला पाहत आहे. हालेलुया. योसेफला माहित होतं की येशू मला पाहत आहे, म्हणून तो पापापासून दूर राहिला आणि देवाने त्याचं जीवन बदललं बरं का, त्याला आशीर्वादित केलं बरं का. Praise the Lord. म्हणून तो पापामध्ये पडला, त्याला ठाऊक होतं की परमेश्वर माझ्या बरोबर आहे आणि परमेश्वर मला पाहत आहे, परमेश्वर मला ऐकत आहे. म्हणून योसेफ, बायबल सांगतं, पापामध्ये पडला नाही. हालेलुया, हालेलुया. बघा, ज्यावेळेस आपण चोरी करतो की व्यभिचार करतो की निंदा करतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवणं की प्रभू देखील मला पाहत आहे. हालेलुया. प्रभू मला ऐकत आहे. हालेलुया. कारण तो पाहत असतो तुम्ही जे काही करत आहात, जे काही बोलत आहात, जे काही वागत आहात, समाजामध्ये असो, कलिसियामध्ये असो, तुमच्या कामामध्ये असो, तुमच्या घरामध्ये असो, तुम्ही रस्त्यानं चालत असो, बसता असो, उठता असो, झोपता असो, काम करत असो, स्वयंपाक करत असो, भांडी घासत असो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवणं की प्रभू माझे विचार देखील जाणतो आणि प्रभू मला पाहत आहे आणि प्रभू मला ऐकत आहे. Hallelujah, hallelujah. आणि योसेफाला देवाने उंच केलं बरं का. योसेफाला परमेश्वरानं उंच केलं, कारण तो पापामध्ये पडला नाही, देवाच्या अधीनतेमध्ये होता, देवाच्या भीतीमध्ये होता, देवाचं वचन तो बाळगून होता, देवावर त्याचा विश्वास होता की प्रभू मला पाहत आहे. कारण त्याला माहित होतं की त्या व्यक्तीनं सर्वस्व माझं, त्याचं घर माझ्या अधीनतेमध्ये केलंय, त्याचा परिवार देखील माझ्या अधीनतेमध्ये आहे. हालेलुया. तरी देखील तो पापामध्ये पडला नाही आणि खोटी सजा त्याच्यावरती झाली, त्यानं खोटा दोषारोप त्याच्यावरती झाला, म्हणून त्याला जेलखान्यामध्ये टाकण्यात आलं. तिथं देखील परमेश्वर त्याच्या अधीनतेमध्ये सर्व जेलचे कैदी त्याला अधीनतेमध्ये त्याला दिलं आणि प्रभूने त्याला उंच केलं बरं का. त्या जेलमध्ये काढून परमेश्वराने त्याला उंच केलं आणि त्याच जागेचा, त्या एरियाचा, त्या देशाचा त्याला पंतप्रधान करून ठेवलं.
हालेलुया. त्याला खरा सुटकारा परमेश्वराने दिला आणि त्याला माहित होतं, जर मला खरा सुटकारा हवा असेल, मला उंच पद हवं असेल, तर मला माझ्या देवाची विश्वास ठेवावा लागेल, माझ्या देवाच्या नियमाप्रमाणे मला चालावं लागेल.
आमेन.
Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. ज्याला खरा सुटकारा हवा असेल, हालेलुया, त्याने देवाच्या आज्ञा पाळणं खूप गरजेचं आहे बरं का.
आमेन.
त्याच्या आज्ञेपासून उजवीकडे आणि डावीकडे कधी त्यानं वळू नये, तर त्याचं जीवन बदलेल बरं का.
आमेन.
हालेलुया. हालेलुया. मी आताच म्हटले की प्रभू जे जे तुम्ही काम करत असता, घरात असो की तुम्ही बाहेर असतो, तुम्ही झोपलेला असो, तुम्ही उठलेला असो, तुम्ही बोलत असो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवणे की प्रभू मला पाहत आहे आणि प्रभू मला ऐकत आहे. हे ज्यावेळेस तुम्हाला समजेल की देव माझ्या बरोबर आहे बाबा, मी जे काही करत आहे, जे काही वागत आहे, जे काही बोलत आहे, तर देव मला पाहत आहे, त्याची भीती तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवली आणि पापापासून स्वतःला आवरलं तर तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हालेलुया. कारण बायबल सांगतं, जे माझा आदर करतात त्यांचाच परमेश्वर म्हणतो मी त्यांचा देखील मी आदर, त्यांचा सन्मान करीन म्हणतो परमेश्वर. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
कारण परमेश्वर माझ्या चांगल्याही गोष्टी पाहत आहे आणि परमेश्वर मी जे काही वाईट करत आहे त्या देखील परमेश्वर पाहत असतो बरं का. मी चांगल्या गोष्टी करतो म्हणून तेवढंच मला परमेश्वर पाहत नाहीये, पण ज्या मी वाईटही गोष्टी करत आहे त्यात देखील परमेश्वर मला पाहत आहे. Hallelujah.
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 आता देव आहे की नाही महसूस कधी होतं? मी चर्चमध्ये आहे, मी प्रार्थना करते, त्यावेळेस मला समजतं की देव महसूस करतो, मी देव आहे बाबा, त्याचं सामर्थ्य उतरत आहे, मला जाणवत आहे. हालेलुया. पण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये असता, कामाधंद्यामध्ये असता, तेव्हा तुम्हाला महसूस होत नाही की प्रभू माझ्याबरोबर आहे की नाही. त्यामुळे पापाला प्रवृत्त मन होतं आणि पाप मनुष्य करून बसतो. हालेलुया. मग तो खोटं बोलाही घाबरत नाही आणि निंदा कराही घाबरत नाही. हालेलुया. की आता मी इथं आहे तर नाही, नाही, मी त्या ठिकाणी आहे, तुम्ही कुठं आहात? Praise the Lord. नाही, मी आता घरामध्येच आहे, नाही, मी 5 मिनिटात इथं येतोय, मी इथंच आहे. मनुष्य हा खोटं बोलतो, पण बायबल सांगतं प्रभू त्याला पाहत आहे आणि प्रभू त्याला ऐकत आहे. Praise the Lord. Hallelujah. आणि महसूस होत नाही. महसूस कधी होतं? मी प्रार्थना करत आहे, मी वचन वाचत आहे, मी त्याची आराधना करत आहे, मला जाणवते की प्रभू माझ्या बरोबर आहे. Praise the Lord. समजत आहे मला काय म्हणायचंय की मला पाय आहेत, पण मी महसूस करत नाहीये की मला पाय आहेत की नाहीयेत. तुम्हाला ठाऊक आहे तुमचे पाय आहेत म्हणून तुम्ही उभं राहता ना. Praise the Lord. Hallelujah. या समजणं की देव माझ्या बरोबर आहे, मी चांगलं करत असो की मी वाईट करत असो, पण प्रभू माझ्या बरोबर आहे बाबा, प्रभू मला पाहत आहे. Hallelujah, hallelujah. मी माझ्या जीवनात जे काही केले ते सर्व त्या देवाला ठाऊक आहे, त्याच्यापासून कोणतीच गोष्ट लपलेली नाही. Praise the Lord. तो सर्व काही जाणतो. Praise the Lord. त्याला सर्व काही ठाऊक आहे. मी जे काही केले, मी जे काही वागलोय, ते सर्व परमेश्वराला ठाऊक आहे आणि परमेश्वराला माहित आहे. Praise the Lord. मग ते माझं चांगलं काम असो अथवा माझं वाईट काम असो. Praise the Lord. Hallelujah.
हालेलुया. समजा एखाद्याला देव माहित नाहीये, एखाद्याला परमेश्वरच माहित नाहीये आणि तो चुकीच्या गोष्टी करत आहे, ती वाईट मार्गाने चालत आहे, वाईट मार्गाने वागत आहे. एखाद्याला परमेश्वरही माहित आहे आणि तो देखील त्याच मार्गाने चालत आहे. हालेलुया. आणि आपल्या मनाप्रमाणे, आपल्या मर्जीप्रमाणे आणि वाईट गोष्टी तो करत आहे. प्रभूमध्ये असताना, चर्चमध्ये असताना तो ठीक आहे, तो एक धार्मिकतेचं रूप धारण करतो. Praise Lord. Hallelujah. Bible सांगतं का मूर्ख देखील मौन धारण करतो, त्याला समजस म्हणतात लोक. एखाद्या मूर्खानं जर आपलं मुख शांत केलं, गप्प केलं, तर त्याला देखील लोक म्हणतात, अरे शांती व्यक्ती माणूस आहे हा, हा चांगला मनुष्य आहे. Praise the Lord. Hallelujah. म्हणून मी म्हटलं की एखाद्या व्यक्तीनं, दोन व्यक्ती आहेत, एका व्यक्तीला परमेश्वरच माहित नाही, तो चुकीच्या मार्गामध्ये, पण ज्याला प्रभू माहित आहे, जो प्रार्थनाही करत आहे आणि तो देखील त्याच चुका करत आहे. हालेलुया. तो निंदा करत आहे, तो व्यभिचार करत आहे, तो चोरी करत आहे, तो लबाडी करत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 तर अधिक सजा कुणाला होईल तुम्हाला वाटतं? Praise the Lord. त्या दोघांपैकी अधिक सजा कोणाला होईल? कोणत्या व्यक्तीला होईल? जो पाप करत आहे त्याला होईल की ज्याला देवही माहित आहे तरी देखील तो पाप करत आहे त्याला होईल? कोणाला अधिक सजा होईल? सजा तर दोघांनाही होणार आहे, पण अधिक सजा त्याच्यापेक्षा कोणाला होईल?
ज्याला माहिती आहे तो करतो त्याला.
हालेलुया. कारण परमेश्वर माझा म्हणतो, मी प्रत्येक व्यर्थ गोष्टीचा, व्यर्थ बोलण्याचा झाडा झडती घेतल्याशिवाय मी राहणार नाही म्हणतो परमेश्वर. हालेलुया. प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक व्यर्थ शब्दाचा मी बदला घेईन म्हणतो परमेश्वर. Praise the Lord. मग तुमचं बोलणं कसे असो, परमेश्वर म्हणतो मी तुला पाहत आहे, मी तुला ऐकत आहे. आपल्या शेजाऱ्याला सांगा, परमेश्वर तुझे देख रहा है और तुझे सुन रहा है.
परमेश्वर तुझे देख रहा है.
परमेश्वर तुझे देख रहा है और सुन रहा है.
परमेश्वर तुझे देख रहा है.
कारण बायबलचं वचन सांगतं, स्तोत्रसंहिता पुस्तक याचा 11वा अध्याय आणि त्यातलं चौथं वचन सांगतं, स्तोत्रसंहिता 11:4.
परमेश्वर आपल्या पवित्र मंदिरात आहे. परमेश्वराचे राजा
परमेश्वर त्याच्या पवित्र मंदिरामध्ये आहे.
परमेश्वराचे राजासन स्वर्गात आहे.
परमेश्वराचं सिंहासन, परमेश्वराचं राज्यसन स्वर्गामध्ये आहे.
त्याचे नेत्र मानवांना पाहतात.
त्याचे डोळे मनुष्याला पाहतात.
त्याच्या पापण्या त्यांना आजमवतात.
हालेलुया. आणि त्याच्या पापण्या त्यांना आजमवतात बरं का. तो पारख करतो मनुष्याची. हालेलुया. तो कसा वागत आहे, तो काय बोलत आहे, तो कसा राहत आहे, तो काय करत आहे, हे सर्व काही परमेश्वर पारखतो. Praise the Lord. जे लोक स्वतःला सांभाळतात ना, प्रेज the Lord, की परमेश्वर मला पाहत आहे, परमेश्वर माझं ऐकत आहे. हालेलुया.
ते पापापासून दूर राहतात, प्रत्येक वाईट गोष्टीपासून ते दूर राहतात. Praise the Lord. त्यांना समजतं की परमेश्वर मला पाहत आहे बाबा, मला ही गोष्ट नाही केली पाहिजे, कारण परमेश्वर मला बघत आहे, परमेश्वर माझं ऐकत आहे. हालेलुया. मनुष्य सहज खोटं बोलून जातो, मनुष्य सहज खोटं बोलून जातो. हालेलुया. कारण त्याचा स्वभाव तो प्रथमतः त्यानं सोडलेला नाही. हालेलुया. म्हणजे कोणासंगे असो, मग देवाचे सेवक असो अथवा मंडळीतील लोक असो, ते प्रत्येकाला खोटं बोलतात आणि स्वतःचा नाशाचं कारण होऊन बसतात. Praise the Lord. आणि स्वतःचा नाश करून घेतात तरी त्यांना देखील समजत नाहीये. Praise the Lord. की त्यांना समजत नाही की परमेश्वर मला पाहतंय बाबा, परमेश्वर माझं ऐकत आहे. Praise the Lord. तो तुम्हाला तयार करत असतो तुम्हाला पुढच्या लेवलला जाण्यासाठी. परमेश्वर तुम्हाला घडवत असतो तुम्हाला पुढच्या लेवलमध्ये जाण्यासाठी, तुम्हाला अधिक आशीर्वाद प्राप्त देण्यासाठी परमेश्वर त्या मनुष्याला घडवत असतो बरं का. हालेलुया. आणि जे योग्य असतात, जे त्या लेवलपर्यंत पोहोचतात, अशाच लोकांना बरकता, अशाच लोकांना आशीर्वाद प्राप्त होतात बरं का. हालेलुया. म्हणून तो म्हणतो तुम्ही जगाचा प्रकाश आहात म्हणतो परमेश्वर, मी जगातून तुम्हाला निवडले म्हणतो परमेश्वर. हालेलुया. काय म्हणतो परमेश्वर? तुम्ही जगाचा प्रकाश आहात, कारण मी जगातून तुम्हाला निवडले म्हणतो तो देव. हालेलुया. तर काही लोक प्रार्थना करतात, दान देतात, दशमान देतात. Praise the Lord. Hallelujah. पण परमेश्वरच्या नियमाप्रमाणे, परमेश्वरच्या आज्ञाप्रमाणे, परमेश्वरच्या वचनाप्रमाणे चालत नाहीयेत. Praise the Lord. म्हणून त्यांची प्रार्थना देखील वीट आणणारे असतं म्हणतो परमेश्वर, त्यांची प्रार्थना देखील ऐकली जात नाही बरं का. हालेलुया. जो परमेश्वरच्या आज्ञाने नियम पाळतो, त्याच्या वचनाप्रमाणे स्वतःला सांभाळतो आणि वागतो आणि राहतो आणि चालतो, त्याची प्रार्थना परमेश्वर ऐकतो बरं. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. कारण परमेश्वर तुम्ही हिता असताना तुम्हाला पाहत आहे आणि तुम्ही बाहेर असताना तुम्हाला तो पाहतच आहे. तुम्ही काम करत आहात, तुम्ही रस्त्यानं जात आहात. Praise the Lord. तुम्ही काय पाहता, तुम्ही काय विचार करत आहात, तुम्ही काय बोलत आहात, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवणं की प्रभू माझ्या बाजूला उभा आहे आणि मी जे काय करत आहे तो मला पाहत आहे. Praise the Lord. ज्या दिवशी याचं भान तुम्हाला समजेल त्यावेळेस तुम्ही पापापासून दूर राहताल मी म्हटलं, आणि परमेश्वर तुम्हाला पुढच्या लेवलमध्ये घेऊन जाईल आणि देव तुम्हाला आशीर्वादित करेल बरं का. आणि बायबलचं वचन सांगतो त्याच्या पवित्र मंदिरात त्याचं राष्ट्र स्वर्गामध्ये सिंहासनावर तो बसलेला आहे, पण त्याचे डोळे मनुष्याला पाहतात आहे आणि त्याच्या पापण्या आजमवतात की तो कसा आहे, तो कसा वागत आहे, तो काय बोलत आहे, तो काय करत आहे. हालेलुया. तो काय काम करत आहे, तो काय विचार करत आहे. Praise the Lord. का मनुष्याला आशीर्वाद मिळत नाही?
Praise the Lord. का मनुष्य आजही पापामध्येच आहे? का त्याला आशीर्वादापासून तो वंचित राहतो? Praise the Lord. कारण तो देवाच्या वचनाप्रमाणे चालत नाही, त्याचं वचन तो पाळत नाही, त्याचं वचन, त्याच्या आज्ञा आणि त्याचा नियम तो मान्य करत नाही आणि त्याप्रमाणे तो राहत नाही. म्हणून तो मनुष्य संघर्ष करत आहे. ते अजूनही पुढच्या लेवलला तो मनुष्य गेलेला नाहीये. Praise the Lord. ज्याला पुढच्या लेवलला जायचं आहे, ज्याला आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे, त्यानं प्रत्येक वाईट कामापासून स्वतःला आवरलं पाहिजे, देवावरती विश्वास ठेवला पाहिजे. ज्या प्रकारे योसेफाला माहित होतं की प्रभू मला पाहत आहे बाबा, प्रभू मला ऐकत आहे, सर्वस्व त्याच्या हातामध्ये होतं. त्या एक स्त्री होती, त्याला म्हणत होती, तू माझ्याबरोबर राहा. Praise the Lord. तुला माहित होतं मला प्रभू पाहत आहे, तो पापी करू शकतो, कारण सर्व काही त्याच्या हातामध्ये होतं. तरी देखील त्याने भीती बाळगली, कारण त्याला जर वाटत असं बाबा चला मला आता स्त्री बी माझ्या हातामध्ये आहे, सर्वस्व माझ्या हातामध्ये आहे, मला कशाची कमी पडणार आहे, कोण मला पाहतोय? Praise the Lord. त्याच लेवल पर्यंत तो राहिला असता, प्रेज the Lord, तर त्या देशाचा तो पंतप्रधान कधीच झाला नसता. परमेश्वर त्याची पारख केली की तो कशा प्रकारे तो त्यामध्ये राहत आहे, तो पापामध्ये पडत आहे का, तो विचारामध्ये चालत आहे का, तो खोट्यामध्ये चालत आहे का, का पवित्रतेमध्ये तो राहत आहे, हे देवाने त्याची पारख केली. म्हणून बायबल सांगतं परमेश्वराने त्याला त्या मिस्र देशाचा पंतप्रधान करून ठेवलं. हालेलुया. देवाने त्याचं नाव उंच केलं बरं का. ज्याला खरे आशीर्वाद हवे आहेत, ज्याला खरं परमेश्वराचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांना आपल्या प्रत्येक वाईट कामापासून स्वतःला आवरलं पाहिजे. कारण पेत्र म्हटला प्रभूला, त्यांना नाकारलं, म्हटला प्रभू मी तुला कधी नाकारणार नाहीये. Praise the Lord. पण बायबल सांगते त्यानं 3 वेळा प्रभूला नाकारलं बरं का. ज्या संकट आलं त्याला वाटलं बाबा आता मी बी ह्याच्या बरोबर धरला जाईन, पकडला जाईन, मला बी आरोप बी ठरवतील, म्हणून त्यानं प्रभूलाच नाकारलं. Praise the Lord. Hallelujah. आणि थोमा म्हटला मी जोपर्यंत त्याला पाहणार नाहीये, जोपर्यंत त्याच्या कुशीमध्ये मी हात लावणार नाहीये, त्याला जिथं खीळ ठोकले तिथं बोट लावणार नाही, तोपर्यंत मी विश्वास ठेवणार नाही. आणि प्रभू म्हणला बाबा अविश्वासी राहू नकोस म्हटलं. Praise the Lord. तर विश्वासी राहा म्हटला तर तुला आशीर्वाद प्राप्त होईल, तर तुला आशीर्वाद मिळेल, तर तुझं जीवन बदलल. Praise the Lord. मग तो म्हणला माझा प्रभू माझा देव. हालेलुया. आणि प्रभू त्याला म्हटला मला पाहिलं म्हणून म्हणतोस का, पण ज्यांनी मला पाहिलं नाही आणि तरी देखील विश्वास ठेवत आहेत की प्रभू माझ्या बरोबर उभा आहे, तो मला पाहत आहे, तो मला ऐकत आहे, अशी लोक धन्य आहेत म्हटला परमेश्वर. Hallelujah, hallelujah.
Hallelujah.
त्या परमेश्वराकडे जर यायचं असेल तर खऱ्या अंतःकरणाने या. आणि बायबल सांगतो तो यज्ञाचा भुकेला नाही. हालेलुया. त्याला आज्ञा पाळण्यानं आनंद होतो बरं का. त्याचे नियम आणि त्याचे विधी पाळण्याने त्याला आनंद होतो. म्हणून तो म्हणला यहोशवा माझ्या विधीपासून माझ्या नियमापासून तू कधी भयकू नकोस म्हटला, तर खरंच मी तुझ्या बरोबर राहील आणि जिथं कुठं तू जाशील तिथं मी तुला यशस्वी करीन म्हटलं. हालेलुया. तो याकोबाला देखील म्हणला याकोबा मी अब्राहमाचा देव आहे, मी इसाकाचा परमेश्वर आहे.
मी सर्व सामर्थ्य परमेश्वर आहे, तू फलद्रूप हो आणि बहुगुणित हो म्हटलं. हालेलुया. आणि देवाने याकोबाला आशीर्वादित केलं बरं. Praise the Lord. कारण देव त्याच्या मुखातून शब्द प्रत्येक काढणारा तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीये. तो म्हणतो, तुम्ही पृथ्वीचं मीठ आहात बाबानो, पण मिठाचा खारटपणा गेला तर त्याला रुची कशाने आणचाल म्हणतो परमेश्वर. Praise the Lord. जगाचा प्रकाश तुम्हीच आहात म्हणतो परमेश्वर. अंधकारातून त्यानं तुम्हाला वेगळे केलंय, म्हणून वाईटपणाच्या गोष्टी, निंदकाच्या गोष्टी आणि चुकीच्या गोष्टीपासून स्वतःला सांभाळणं, स्वतःला आवरणं आणि परमेश्वराच्या विधीप्रमाणे, परमेश्वराच्या नियमाप्रमाणे, परमेश्वराच्या कराराप्रमाणे जो व्यक्ती राहतो अशा व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतात. अशा व्यक्तीचं जीवन बदलतं. अशा लोकांना परमेश्वर कधीच सोडत नाही. अशा लोकांची तो भेट घेतो. मग तो स्वप्नात असो, दृष्टांतात असो, परमेश्वर त्याला वचनातून प्रत्येक गोष्टीत परमेश्वर त्याशी बोलत असतो आणि त्याचा सांभाळ करत असतो. होणाऱ्या गोष्टी त्याला तो दाखवत असतो, घडणाऱ्या गोष्टी त्याला तो दाखवत असतो आणि प्रभू तिची देखभाल करतो बरं. प्रत्येक वाईटापासून त्याचा सांभाळ करतो. म्हणतो कोणतं अरिष्ट तुझ्यावर येणार नाही, ना तुझ्यावरती ना तुझ्या घरावरती कोणतंच अरिष्ट मी कदापि येऊ देणार नाही म्हणतो परमेश्वर. हालेलुया. देव अशा लोकांची देखभाल करतो जे त्याच्या वचनाचं पालन करतात, त्याच्या नियमाचं, त्याच्या विधीची आज्ञाचं पालन करतात. अशा लोकांना परमेश्वर कधीच अंतर देत नाही. अशा लोकांपासून परमेश्वर कधीच दूर राहत नाही. हालेलुया. परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करतो. आपण उभे राहू.